नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नवीन मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी माननीय दशरथ पाटील, अध्यक्ष सर्वपक्षीय कृती दल यांनी विश्रामगृह ठाणे या ठिकाणी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजता एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये दिबा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय पनवेल येथील विमानतळाला देण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही बैठक असून या बैठकीमध्ये ठाणे, रायगड, पनवेल आणि उरण आदी परिसरातील महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला, त्या का बैठकीला आवर्जून सर्व कार्यकर्त्यांनी हजर राहायचं आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासंदर्भात समाज बांधवांनी सर्वपक्षीय मोठं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन शासनानं, महाराष्ट्र शासनानं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्याच्या संदर्भात केंद्र सरकारकडं प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाची अंमलबजावणी आतापर्यंत झाली नाही आणि जून ते जुलैमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानं लँडिंग होण्याचा सुनिश्चित झालेला आहे आणि तत्पूर्वी विमानतळाला नाव दिबा पाटील यांचं नाव देण्या देण्याच्या संदर्भात माननीय दशरथ पाटील आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी माननीय गणेश नाईक मंत्री, वन वनमंत्री यांच्याकडे देखील निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यासंदर्भात पुढील कारवाई तात्काळ करण्यासंदर्भात एक महत्त्वाची बैठक आहे आणि त्या दृष्टीने सर्व कार्यकर्ते जमतील आणि शासन सकारात्मक दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय विमानतळास दिबा पाटील यांचं नाव देईल याबद्दल शंका नाही. कारण पनवेल आणि उरण परिसरात हा विमानतळ तयार झालेला आहे आणि या विमानतळावर आजूबाजूच्या गावातील सुपीक जमीन देखील ॲक्वायर केलेले आहे. नद्या नाल्यांचे प्रवाह बदललेले आहे. भूमिपुत्राने आपली जागा या ठिकाणी दिलेली आहे आणि या पट्ट्यामध्ये आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाचे काम करणारे माजी खासदार दिबा पाटील, समाजवादी नेते दिबा पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे नेते दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात समस्त बहुजन समाजाने ठरवलेलं आहे आणि बहुजन समाजाच्या मा मागणीला मोदी सरकार सकारात्मक प्रतिसाद देईल असं एकूण चित्र आहे आणि त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस हे प्रयत्न करतात.
माननीय दशरथ पाटील यांनी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीत सर्व कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थित राहून ही बैठक यशस्वी करावी आणि आगरी अस्मिता जोपासावी अशी अपेक्षा आहे. बघूया या संदर्भात पुढे काय कारवाई होते. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.